Hello guys, welcome or welcome back to our channel. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे गणपतीचा पाचवा दिवस. आज आमच्याकडे गौरी येतील. सो आता आम्ही सगळे चाललो आहे गौरी आणायला. इथं बघा, पावसाचं वातावरण झालं आहे आणि आमच्या घरातली माणसं काय अजून निघायचं नाव नाही घेतात. वहिनी कुठे गेली बघा आमची वहिनी.
तू सँडल घाल, माझी चप्पल मला दे.
सो चलो, अभी हम निकल रहे. गाईज, आता आम्ही निघालोय आणि चाललोय गौरी आणायला. मम्मी हाय कर, चीना हाय कर.
हाय.
सो आता आम्ही गौरी आणायला चाललोय. सो आम्ही तुम्हाला मंदिरात गेल्यावर भेटतो. सो गाईज, आता आम्ही आमच्या मंदिरात आलोय. हे बघा माझ्या वहिनी, हे बघा ह्यांचं काय चाललंय. काय काढायचंय? कोण तुम्ही? Good morning guys. मला काल जास्त ब्लॉग नाही घेता आला. आजचा आहे दिवस किती आहे? सहावा आहे आणि आज गौरी ओवसा आहे. इथे सगळी तयारी चालू आहे. इथे छोटी ताई पण तयारी करते आहे. हे बघा, आमच्याकडे वौसा असतो असा. हा भाऊ, भाऊ आंघोळीला चाललाय आणि आता इथे मोठी ताई तयारी करते. मोठी ताईची तयारी चालू आहे. माणूस. सो आता इथे सगळी तयारी चालू आहे. आमची तयारी झाली की आम्ही तुम्हाला गौरी वौसताना दाखवू. So stay tune. आमचा बाप्पा.
गाईज, आमचे सुपर रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. सो गाईज, आता आमची सगळी तयारी वगैरे झाली आहे. आता मी रेडी होते. सो मग आपण त्याच्यानंतर भेटू शकतो. सो गाईज, मी झाली आहे रेडी. कशी दिसते मी नक्की सांगा. सो आता आमचे सगळे रेडी झाले आहेत, हे बघा. आता सूप पण रेडी झाला आमचा. सो आता आम्ही चाललोय गौरी पूजायला. आता तिथे जाऊन आपण भेटूया.
भाव गेला वंजला काय पाना नाया, भाव गेला वंजला.
भाव गेला वंजला काय पाना नाया, भाव गेला वंजला.
बहीण ओसते भाऊ बना मारितो बहीण.
उडवू नको, पाण्यावर सोड.
गाईज, आता आमची गौरी वगैरे पूजून झाली आहे. आम्ही चाललोय कोरीवरती आमच्या फोटोज काढायला. आणि बघा, बोल बोल की, लाजतेस कशाला?
ए दीदी, पुढं बघ.
मी ब्लॉग चालू केला म्हणून तिने फोन ठेवला.
अरे यार दीदी.
तिची मैत्रीण बघत असेल तर बघा कशी लाजते.
ते बघ पुढं बघ, पुढं किती माणसं आहेत.
तर आम्ही आता चाललोय कोरीवरती. आमची मसरे महिला मंडळ आहे सगळा. हे बघा, ह्या अशा लोकांना पण लय भाव लागतो. झोपेतून उठायला एक तास, तयार व्हायला एक तास, निघायला एक तास, त्यात पण नखरे. काय बोलशील? बरोबर आहे ना?
नाही.
हो.
2 तास.
बरोबर आहे ना?
कुछ भी बोलतीये.
दादा बघ, ही मराठी नाही बोलत, हिंदी बोलते.
सॉरी.
आता आम्ही चाललोय कोरीवरती. आमचं गौरी ओवसून झालंय. आता माझी ड्रेसिंग पण चेंज केली, मला खूप जास्त गरम होत होतं म्हणून. सो आपण कोरीवर जाऊन भेटूया. चलो. आम्ही पूर्ण थकलोय. ह्यांचे काय फोटो काढून काय होत नाही. सारख्या जिथं थांबतात तिथे फोटो काढतायत ह्या. ह्या बघा, हाय करा.
हाय.
बघता बघा कशी. सो आता आम्ही चाललोय घरी आमच्या. आता घरी जाऊ, फ्रेश वगैरे होऊ आणि रात्री गौरी जागवायला भेटू आपण.
रमेश दामले फोन आला.
आज आम्ही भजनावरून आलोय. आमचं भजन वगैरे सगळं झालं. आम्ही आलो संध्याकाळी, झोपलेलो, आता उठलो. आता आमचं भजन वगैरे सगळं झालंय. आता गौरी जागवायची. काय?
हा, गौरी.
हा, बरोबर ना? आता गौरी जागवणार आहे. तुम्हाला मी सगळं दाखवले. बघा, उद्याची तयारी चालू आहे.
आम्हाला टाइम होतो ना खूप, म्हणून आत्ताच सर्व आणून ठेवलंय.
ही डीजेच्या डीजेची गाडी आहे. एक ह्याच्या डीजेचा इन्व्हर्टर, डीजेची गाडी आणि एक गणपती बाप्पाची गाडी. ते आता सजवतात सगळं, कारण की सकाळी मग खूप जास्त टाइम होतो ना त्याच्यामुळे. सो
खूप मजा असते, येऊन बघा.
ते उद्या नक्कीच बघा. म्हणजे व्हिडिओत बघितलं तर तुम्हाला असं नक्कीच वाटेल की यावं कधीतरी कोकणात गणपतीला.
कोकणात नाही, खास आमच्या इथे.
आमच्या इथे, हां, ते पण आहे. सो आता गौरी जागवतात. सो आपण तिथे जाऊया. चलो.
मी नाही येत.
आता नाही पाहिजे असा.
एका ही वरती तिकडनं. हा वसा वाजू दे. आपला आपलाय ना. बोलव वसा रात्री.
तयारी बरं.